नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले Master Marathi Gaurav या यूट्यूब चॅनलवरती. शेवग्याच्या शेंगा आरोग्यासाठी अत्यंत लाभदायक आहेत. भारतीय आयुर्वेद, युनानी आणि आधुनिक विज्ञानातही शेवग्याचे महत्त्व मान्य केले आहे. त्यात प्रथिने, calcium, fibre, antioxidants, iron, magnesium, जीवनसत्वे आणि अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म असतात. चला आता सविस्तर पाहूया शेवग्याच्या शेंगांचे 30 जबरदस्त फायदे. शेवग्याच्या शेंगांमध्ये भरपूर कॅल्शियम, फॉस्फरस आणि मॅग्नेशियम असते. यामुळे हाडे मजबूत होतात आणि ऑस्टिओपोरोसिस, सांधेदुखी आणि संधिवात यांसारख्या समस्यांवर गुणकारी ठरतात. नियमित सेवन केल्यास हाडांच्या आरोग्यावर सकारात्मक परिणाम होतो. शेवग्याच्या शेंगांमध्ये असलेल्या अँटीऑक्सिडंट्स आणि जीवनसत्वांमुळे शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढते. विशेषतः व्हिटॅमिन सी आणि झिंकमुळे सर्दी, ताप आणि संसर्गजन्य आजारांपासून बचाव होतो. शेवग्याच्या शेंगांमध्ये फायबर भरपूर प्रमाणात असते, त्यामुळे पचनसंस्था सुधारते. बद्धकोष्ठता, गॅस, ॲसिडिटी आणि अपचन यांसारख्या समस्या दूर होतात. शेवग्याच्या शेंगांमध्ये रक्तातील साखर नियंत्रित ठेवण्याचे गुणधर्म असतात, त्यामुळे मधुमेह असलेल्या लोकांनी याचे नियमित सेवन केल्यास फायदेशीर ठरते. यातील क्वर्सेटिन नावाचे घटक इन्सुलिन संवेदनशीलता वाढवतात. शेवग्याच्या शेंगांमधील पोटॅशियम, मॅग्नेशियम आणि अँटीऑक्सिडंट्स रक्तदाब नियंत्रित ठेवण्यास मदत करतात. उच्च रक्तदाब असलेल्या लोकांसाठी हे नैसर्गिक उपाय आहे. शेवग्यात कोलेस्ट्रॉल कमी करणारे घटक असतात, त्यामुळे रक्तवाहिन्या स्वच्छ राहतात आणि हृदयविकाराचा धोका कमी होतो. शेवग्याच्या शेंगांमध्ये असलेल्या अँटीऑक्सिडंट्समुळे यकृताचे कार्य सुधारते. ते शरीरातील विषारी पदार्थ बाहेर टाकण्यास मदत करतात आणि फॅटी लिव्हरच्या समस्येतून संरक्षण देतात. शेवग्याचे नियमित सेवन केल्यास रक्त शुद्ध होते, त्यामुळे त्वचेशी संबंधित समस्या जसे की पुरळ, खाज सुटणे, गडद डाग कमी होणे यावर मदत होते. शेवग्यात व्हिटॅमिन ए भरपूर प्रमाणात असते, जे डोळ्यांसाठी अत्यंत उपयुक्त आहे. नियमित सेवन केल्यास दृष्टीदोष, रतौंधी आणि डोळ्यांचे कोरडेपणाचे विकार टाळता येतात. शेवग्याच्या शेंगांमध्ये अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म असतात, जे सांधेदुखी आणि संधिवात यांवर प्रभावी ठरतात. शेवग्यातील लोह आणि जीवनसत्वे शरीराला ऊर्जा देतात व थकवा दूर करतात. शेवग्याच्या सेवनामुळे स्मरणशक्ती वाढते आणि अल्झायमरसारख्या आजारांपासून मेंदूचे संरक्षण होते. याच्या सेवनाने चयापचय क्रिया वेगाने कार्य करते, त्यामुळे पचन सुधारते आणि वजन नियंत्रित राहते. शेवग्यातील अँटीऑक्सिडंट्स त्वचा उजळ ठेवतात, सुरकुत्या टाळतात आणि त्वचेला पोषण देतात. शेवग्यातील जीवनसत्वे केसांच्या मुळांना बळकट करतात आणि केस गळण्यास प्रतिबंध करतात. महिलांमध्ये मासिक पाळी नियमित होण्यासाठी आणि वेदना कमी करण्यासाठी हे उपयुक्त ठरते. गरोदर स्त्रियांसाठी शेवग्याच्या शेंगातील पोषक तत्वे फायदेशीर असतात, मात्र जास्त प्रमाणात सेवन टाळणे गरजेचे आहे.
हे नैसर्गिक डिटॉक्सिफायर आहे, जे शरीरातील विषारी घटक बाहेर टाकण्यास मदत करते. शेवग्याच्या शेंगांमध्ये नैसर्गिक जंतुनाशक गुणधर्म असतात, जे शरीरातील हानिकारक बॅक्टेरिया नष्ट करतात. शेवग्याच्या सेवनामुळे दात मजबूत राहतात आणि हिरड्यांचे आरोग्य सुधारते. मूत्रपिंडाच्या आरोग्यासाठी शेवग्याचे सेवन फायदेशीर ठरते. शेवग्याच्या सेवनामुळे अकाली पांढरे केस होण्याचा वेग कमी होतो. शेवग्याचे सेवन पुरुषांमध्ये शुक्राणूंची गुणवत्ता सुधारते. दमा, खोकला आणि श्वसनासंबंधी समस्यांवर हे अगदी प्रभावी आहे. शेवग्याच्या सेवनाने शरीरातील अनावश्यक चरबी कमी होते आणि वजन नियंत्रित राहते. सांधेदुखी, त्वचेच्या ॲलर्जी आणि हंगामी सर्दी यावर हे अत्यंत उपयुक्त आहे. फायबर जास्त असल्याने अपचन आणि गॅसचा त्रास दूर होतो. शेवग्याच्या सेवनाने शरीर आणि मन ताजेतवाने राहते. शेवग्यातील लोह आणि फॉलिक ॲसिडमुळे रक्तातील हिमोग्लोबिन वाढते. नियमित सेवन केल्यास शरीर निरोगी राहते आणि दीर्घायुष्य मिळते. शेवग्याच्या शेंगांचे इतके फायदे असल्याने ते आहारात समाविष्ट करणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.